नमस्कार, सोनीज किचन अँड व्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, नवरात्र चालू आहे आणि तेच तेच खाऊन कंटाळा येतो. तर आज मी तुमच्यासोबत मस्त अशी झटपट अशी रेसिपी शेअर करणार आहे, जे की तुम्ही जेव्हा ती केव्हा तिखट बनवसाल ना तर असा पदार्थ गोड करून खाचालच. तर आज मी तुमच्यासोबत गोड अशी भगरची खीर बनवून दाखवणार आहे, जे की वरई म्हणतात त्याला. अगदी सोपी पद्धत आहे, झटपट अशी बनते आणि टेस्ट पण अप्रतिम लागते. तर चला आता वेळ न घालवता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया आणि शेवटपर्यंत नक्की हा व्हिडिओ कंटिन्यू करा. तर भगरची गोड खीर बनवण्यासाठी इथं मी अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे. इथं मी एक वाटी जी भगर असते वरई ना तर ती घेतलेली आहे. तर अशी ही वाटी बघू शकता. तर ही खीर केली ना चांगली दोन ते तीन लोकांसाठी पुरू शकते. इथं मी स्वच्छ धुवून घेतलेले आहे. त्यासाठी मी छोटी वाटी साखर घेतलेली आहे, अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे. तर इथं मी गरम करून घेतलेलं आहे. यात काजू बदाम पिस्त्याचे काप काही मी आवडीनुसार तुम्ही ड्रायफ्रूट्स घालू शकता. तर इथं मी काजू बदाम आणि पिस्ता घेतलेला आहे. आता ही जी भगर आहे ती आपल्याला भाजून घ्यायची आहे. तर स्वच्छ निवडून सगळ्यात पहिले स्वच्छ निवडून घ्यायची, स्वच्छ धुवून घ्यायची आणि त्यातलं पूर्ण पाणी निथळून घ्यायचं. आता इथं कढईमध्ये मी तूप गरम करायला ठेवलेलं आहे. तर सगळ्यात पहिले आपल्याला जी भगर असते ना ती भाजून घ्यायची आहे. छान अशी भाजली ना मस्त मोकळी अशी चांगली होते आणि टेस्ट पण छान लागते, चिकट अशी होत नाही. आता इथं आपल्याला कमी गॅसवर अशी भगर आहे ती तुपावर छान अशी भाजून घ्यायची आहे. तर तुम्हाला तूप नसेल वापरायचं ना तर तुम्ही तेलसुद्धा वापरू शकता, तेलावर सुद्धा ही भगर आहे ती भाजू शकता. तर बजे बरेच असे हे पदार्थ केले जातात भगरपासून. तर हा सुद्धा एक नक्की पदार्थ तुम्ही करून बघा, खूप छान अशी टेस्ट लागते. आता इथं आपली जी भगर आहे ती छान अशी भाजून झालेली आहे. आता ही एक आपण ताटामध्ये काढून घेऊया. आता ही भगर आपण साईडला ठेवून देऊया. तर बघू शकता खूप छान अशी भाजून झालेली आहे. आता इथं मी एका पातेल्यामध्ये भगर काढून घेणार आहे, कारण इथं मी पातेल्यामध्ये खीर बनवणार आहे. तर पातेल्यामध्ये व्यवस्थित भाजता आली नाही, त्याच्यामुळे इथं मी कढईचा वापर केलेला होता. कढईमध्ये खूप छान अशी भाजली जाते. आता इथं भगर तर आपली भाजून झालेली आहे, कलर पण बदललेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. तर डायरेक्टली दूध नाही घालायचं, आधी आपल्याला पाण्यामध्ये भगर आहे ना ते शिजवून घ्यायची असते. जर का तुम्ही दुधामध्ये शिजवलं ना तर दूध आपल्याला भरपूर असं लागेल, एक लिटर दूध लागेल. त्याच्यामुळे आधी आपल्याला पाण्यामध्ये शिजवून घ्यायचे आहे, कारण भगर ही थोडीशी अशी जाडसर असते, शिजते लगेच, पण शिजली का नाही खूप छान अशी होते. त्याच्यामुळे आपल्याला आधी पाणी टाकून ही भगर आहे ती शिजवून घ्यायची आहे. तर इथं मी एक ग्लास एवढं पाणी वापरलेलं आहे. आता उकळी असतोवर फुल गॅस ठेवायचा आहे आणि कमी गॅसवर आपल्याला ही जी भगर आहे ना छान अशी शिजवून घ्यायची आहे.
इथं आपली पाचच मिनटात ही भगर आहे ती शिजून झालेली आहे, कारण आपण धुवून घेतली होती. तर बघू शकता एकदम मऊ अशी झालेली आहे. आता ह्याच्यात आपल्याला दूध घालायचं आहे. जे आपण अर्ध लिटर दूध घेतलं होतं ना, तर ते मी पुन्हा गरम करण्यासाठी ठेवलं होतं. आता हे आपल्याला दूध अर्धा लिटर एवढं घालून घ्यायचं आहे. आता ह्या दुधामध्ये आपल्याला खीर आहे ती अजून शिजवून घ्यायची आहे. तर पाण्यामध्ये पूर्णतः शिजत नाही, त्याच्यामुळे नंतर आपल्याला दुधामध्ये खीर आहे ती शिजवून घ्यायची आहे. तर बघू शकता ह्याची कन्सिस्टन्सी आता बघू शकता एकदम पातळ आहे. आता नंतर जशी शिजते ना तशी दाटसर होत जाते. आता ह्या स्टेजला आपण साखर घालायची आहे. तर साखरेचे प्रमाण तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकता, कितपत तुम्हाला गोड पाहिजे त्याच्यानुसार. आता इथं आपल्याला कमी गॅस करून ही जी खीर आहे ना छान अशी शिजवून घ्यायची आहे. तर इथं मी छोटी वाटीमध्ये दूध केशर घालून ठेवलेलं होतं, तर ते सुद्धा मी घालून घेते. तर केशर घातल्यामुळे एक वेगळाच असा कलर येतो आणि टेस्ट पण मस्त लागते. तर नक्कीच तुम्हीसुद्धा केशर घालून बघा, खूप छान अशी टेस्ट लागते. आता इथं केशर घातलेलं आहे, छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता इथं कमी गॅस करायचा आहे आणि ह्याच्यातच मी जे ड्रायफ्रूट्स घेतले होते ना तर ते सुद्धा घालून घेते. जर का तुम्ही तुपामध्ये तळून घालत असाल ना तर तुपामध्ये सुद्धा तळून घालू शकता. हे जे ड्रायफ्रूट्स आहेत ना मी घालून घेतलेले आहेत, पण ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर घालू शकता, नाही घातलं तर चालतील. पण उपवास असतो त्याच्यामुळे जरा विकनेस येतो, त्याच्यामुळे नक्कीच ड्रायफ्रूट्सचा वापर करा. असे तर खाल्ले जात नाहीत, पण कशातून तर आपल्याला खाल्लेच पाहिजे, त्याच्यामुळे तुम्ही खरी मध्ये घातलेले आहेत. आता इथं आपल्याला खीर ही छान अशी शिजवून घ्यायची आहे. आता ह्याच्यातच मी वेलची पूड पण घालून घेते. टे टेस्टसाठी आपल्याला वेलची पूड घालायची आहे. तर बघू शकता लगेच किती दाटसर अशी खीर झालेली आहे. आता इथं आपल्याला अजूनही खीर आहे ती शिजवून घ्यायची आहे. आता इथं मी झाकून ठेवून देते आणि झाकून ठेवून आपल्याला पाच ते दहा मिनिटासाठी खीर आहे ती शिजवून घ्यायची आहे. पाच ते दहा मिनटं झालेले आहेत आणि बघू शकता खिरीमधलं संपूर्ण दूध आहे ते आटलेलं आहे. तर आपली ही जी खीर आहे ती तयार झालेली आहे. तर बघू शकता कलर पण मस्त आलेला आहे. तर आता ही खीर आहे ती मी सर्विंग बाउलमध्ये काढून घेते. तर झटपट आपली इथं ही भगरची गोड खीर अशी तयार झालेली आहे. तुम्हीसुद्धा नक्की ह्या उपवासामध्ये अशा प्रकारची गोड खीर ब करून बघा, खूप छान अशी टेस्ट लागते. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करा. तसेच माझ्या चॅनल कनेक्ट राहा, जेणेकरून माझ्या नवनवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर चला आता नेक्स्ट व्हिडिओ भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.